भाजपची लाभार्थी सन्मान यात्रा शिरूर तालुक्यात दाखल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारने शेतकरी आणि विद्यार्थी यांच्यासाठी विविध योजनांच्या माध्यमातून घेतलेले लोकउपयोगी निर्णयाचे लाभार्थ्यांकडून केला जातोय आनंद व्यक्त. सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागल्याने प्रत्येक पक्षाच्या प्रचाराचा फंडा चालू आहे. भाजपनेही आपला प्रचार रथ व लाभार्थी सन्मान यात्रा प्रत्येक तालुक्यात काढून त्यात अनेक लोकांना शासकीय स्कीमची माहिती देत लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात असणाऱ्या न्हावरे येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोरील मैदानात लाभार्थी सन्मान योजनेचा कॅम्प शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजी लागलेला होता. यावेळी तेथे आलेल्या काही लोकांच्या व आयोजकांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
या ठिकाणी आपण आज आहोत शिरूर तालुक्यातील न्हावरे या गावामध्ये. या ठिकाणी आपला टेंट दिसतात, सगळा कॅम्प दिसतोय. लाभार्थी सन्मान यात्रा ही बीजेपीची महाराष्ट्रभर दौरा आहे. या ठिकाणी न्हावऱ्यामध्ये आले आहे शिरूर तालुक्यामध्ये. या ठिकाणी बरेच मतदार या ठिकाणी आहेत आणि काही लाभ झालाय का तुम्हाला हे जाणून घेऊ. ताई, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कोणता लाभ घेतलाय, काय वाटतंय?
आणि माझं नाव माया मोरे आहे आणि चांगली योजना चांगली काढली भाजपने आणि सहकार्य होते चांगलं मुलांना शाळेला, महिलांना खर्चायला चांगली योजना काढली चांगली.
तुमचं नाव सांगा, तुम्ही कुठले आहेत?
मी मंदा अंबादास लांगे, नवऱ्याची.
कशासाठी आलता तुम्ही इथं आता?
आता मी लाडक्या बहिणीचा फॉर्म भरला, मला पैसे भेटले, मला तर आनंद वाटला असं.
किती हप्ते भेटले, किती रुपये भेटले?
3000 रुपये एकच हप्ता भेटला.
तुमचं नाव सांगा आणि काय तुम्ही कोणत्या योजनेत बसला?
माझं नाव रेखा अंकुश कोपनर. मी लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे. अजून काही आले नाही, पण आता येतील. प्रोसेस पूर्ण झालेली आहे.
तुमचं नाव सांगा आणि काय योजना घेत तुम्ही?
शुभांगी प्रमोद कदम, इथंच राहणार आहे. मला 3000 रुपये योजना भेटली लाडक्या बहिणीची.
मॅडम, तुमचं नाव सांगा, ओळख सांगा आणि काय नेमकं इथं काय काय लाभ मिळतोय?
माझं नाव अनिता डफळ. इथं आता आज आपल्याला देवेंद्र भाऊंनी हा लाभार्थी सन्मान योजना आयोजित केलेली आहे. तर लाभार्थी सन्मान योजनेमध्ये ज्या महिलांना लाभ झालेला आहे, म्हणजे कोणत्याही योजनेचा ज्यांनी लाभ घेतला त्यांचा इथं सन्मान होणार आहे. आत्ता मला लाडक्या बहिणीचे पैसे आलेले आहेत, त्यामुळं मला खूप छान वाटतंय आणि मी अजून 2-3 योजनांचा पण लाभ घेतलेला आहे. आत्ता जे सरकारने आपल्याला विश्वकर्मा योजना असेल किंवा वयोश्री योजना असेल, तर ह्या अशा बऱ्याच योजना दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी सरकारचे मनापासून धन्यवाद करते आणि मी कायमस्वरूपी मतदान हे माझं भाजपलाच करेल ही मी ग्वाही देते.
तुमची ओळख सांगा आणि तुम्ही काय लाभ घेतला?
मी गोरक्ष सुभाष काळे, इथे दहिवडी म्हणून गाव आहे, दहिवडी गावात राहतो. तसा भारतीय जनता पार्टीचा गेले 30 वर्ष काम करतो, परंतु पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून ओळख आहे, परंतु लाभार्थी नाही. परंतु पहिल्यांदा मी लाभ घेतलेला आहे की माझी मुलगी आता पुण्यामध्ये MBA करते, की जी फर्स्ट इयरला मी तिची 1,10,000ची फी भरली होती. परंतु आता माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी एक घोषणा केली होती लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर की ज्यांचं 8 लाखापर्यंत उत्पन्न आहे त्या सर्व त्या उत्पन्नापर्यंत सर्व मुलींना उच्च शिक्षित, ज्या 12वीच्या पुढच्या मुली उच्च शिक्षण घेत आहेत त्यांना त्याचा लाभ मिळणार. माझ्या मुलीला आता 80,000चा लाभ त्या योजनेतनं झालेला आहे. म्हणजे खरं तर मुली शिकतायत. बेटी बचाव आणि बेटी पढाव ही योजना केंद्र आणि राज्य शासनाची आहे.
जसं यांना शेती संदर्भात लाभ मिळाला, तुम्हाला पण मिळाला आहे शिक्षणासाठी मुलीच्या. लोकांना काय तुम्ही सांगितलं की याचं कंपेरिंग केलं का?
ह्या योजनेचा मी सातत्यानं माझं गाव असेल, तालुका असेल किंवा मी भारतीय जनता पार्टीच्या OBC मोर्चावरती पश्चिम महाराष्ट्रावरती काम करतो. तर जेव्हा जेव्हा माझा प्रवास असेल त्या प्रवासामध्ये ह्या योजनेचा जास्त मी प्रचार करतो. माझ्या मुलींनी सुद्धा तिच्या जेवढ्या मैत्रिणी पुण्यात शिकतायत त्या सर्वांना या योजनेचा लाभ दिला आणि ती प्रचार पण करते.
या ठिकाणी किसन बिडकर, तुम्ही इथलेच?
किसन बाबुराव इथलं नवऱ्याचाच.
तुम्ही कोणत्या कोणत्या योजना घेतल्यात आणि काय लोकांचं काय म्हणजे प्रतिसाद कसा आहे आणि काय सांगाल तुम्ही आज?
राज्य सरकार जे महायुतीचं सरकार आहे त्यांनी शेतकऱ्यांसाठी सर्वच घटकासाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत आणि त्या योजनेचा त्या लाभार्थ्यांनी, त्या शेतकऱ्यांनी, त्या शेतमजुरांनी फायदा घ्यावा असं मला वाटतं. मी एक अल्पभूधारक शेतकरी आहे. मला ते सामाजिक वनीकरणाकडून मोहगणीची मी झाडं लावली होती, तर ते झाडं लावले एक वर्षामध्ये एका एकराला असे 3 लाख रुपये मिळतात. ते ज्याचं रोजगार हमीचं जॉब कार्ड काढायचं, त्या जॉब कार्डावर झाडं लावल्यानंतर टप्प्याटप्प्याने आपण जशी झाडं जगू त्या झाडाचा मोबदला त्या शेतकऱ्याला मिळतो आणि ते पैसे परत सरकारला भरायचे नाही आणि ते झाड उद्या उत्पन्न मोठं झालं तर त्याचा पण फायदा त्या शेतकऱ्याला होणार आहे. आणि मी कांदा हे नाशवंत माल आहे आणि तो पीक आपण काढलं त्यावेळेस अतिशय बाजारभाव कमी असतो. तीच ही सरकारने चांगली एक योजना काढली शेतकऱ्यासाठी, काही ठराविक अनुदान देतं. तर ती मी मोठी योजना मी 25 टन माल बसन एवढी मोठी वखार बांधली कांद्याची, दोन्ही बाजूनी कांदा हवा खेळती राहीन अशी. तर त्याचं पण मला अनुदान माझी झाल्यावर ऑनलाईन कुणालाही एक रुपया न देता ऑनलाईन माझ्या खात्यावर 87,500 रुपये कांदा चाळीचं पण अनुदान माझ्या खात्यावर जमा झालं. असं हे ऑनलाईन मोदींनी जी सिस्टीम आणलेली आहे त्याच्यामुळं आपण कागदपत्र जर सगळं व्यवस्थित भरली, मध्यस्थीला एक रुपयाही न देता सर्व खात्यावर आपल्या पैसे एजंटीला, एजंटगिरीला कुणालाही रुपया न देता डायरेक्ट त्या लाभ शेतकऱ्याला मिळतो, असा माझा अनुभव आहे.
आता तुम्हाला लाभ झालाय, पण तुम्ही आता लोकांना ते पोहोचवलंय का?
प्रवृत्त करतो मी, प्रवृत्त
किंवा लोक किती लोकांना तुमच्या परिसरात मिळालेले आहे आणि लोकांना काय आवाहन कराल तुम्ही, कसं कराल?
आत्ता ते केल्यामुळे माझ्या भागात मी 10 शेतकऱ्यांनी ते मोहगणीचे लागवडी केली. आलेगाव पागामध्ये पण एक 10 शेतकऱ्यांनी अर्ज भरून त्यांचं पण आता मंजूर झाल्यात, झाडं लागवायचं काम चालू आहे त्यांचं आता.
ना म्हणजे खूप चांगलं वाटलं की आम्ही कधी बाहेर नव्हतो आणि हे मोदी सरकारने हे काढल्यामुळे आम्ही बाहेर पडलो, हे आम्हाला आनंद आहे. म्हणजे ना असं कायमचं राहावं ही आमची इच्छा आहे.
पण पैसे मिळतात का तुम्हाला? तुमचं नाव काय आजी?
मला भेटतात मला.
नाव काय तुमचं?
माझं नाव रतनबाई बळीराम शिर्के.
राहणार?
नावरा.
बरं, काय तुम्हाला लाभ मिळाला?
काय नाही, मला ते श्रावण बाळाचे पैसे भेटतात 1,500 महिन्याला.
मिळतात.
हा.
आता कशासाठी आला तुम्ही इथं?
आता मी नातीला घेऊन आले माझ्या.
नातीचं काम म्हणजे काय करायचं आता नातीला?
हा हा, तिचं ते काय करायचंय, लिंक करायचंय का काय.
या इकडे आहे तुम्ही. बर, आणखीन कोण आहे लाभार्थी इथं? काय मतदार आहे सगळे तुम्ही? या पुढे या. तुम्ही मतदार आहात, हे सरकारने योजना काढली, तुम्हाला काय काय लाभ भेटतोय आणि काय प्रकार काय वाटेल?
नाही, मला फक्त लाडक्या बहिणीचंच भेटले, काही नाही दुसरं.
कशा वाटतात या सरकारच्या योजना चालत ह्या चांगल्या आहेत का?
चांगले आहे त्या, कायम राहिल्या तरी अजून बायका आनंदी होतील, घराबाहेर पडतील.
कायम राहिल्या या योजना तर खूप चांगलं होईल, सगळ्यांचं म्हणणं आहे. लोकांना बाहेर पडायला मिळत आहे. महिला घर आणि संसारातच असतात, परंतु आता या पद्धतीने त्या खुश दिसत आहेत. तर या ठिकाणी एक तुमचं नाव सांगा आणि काय सांगायचं तुम्हाला?
श्रीकांत गेलोत नाव आहे माझं. श्रीकांत गेलोत नाव आहे माझं. मी शिरूर तालुक्यातला राहणार, नावरा गावात. या शिरूर सातारा हायवेची इतकी बेकारी होती, तर आपल्या केंद्र सरकारने जे रोडचं काम केलं आता या शिरूर सातारा रोडचं सिमेंटचं, ते एक इतकं जबरदस्त झालं. इतक्या दिवस रखडलं होतं की गाड्यांना आणि आपल्या इथं कारखाना असल्यामुळे कंटिन्यू ट्रॅक्टर वगैरे इतका त्रास होत होता. सगळ्या रोडचा, काशी रोडचा, शिक्रापूर रोडचा, सगळ्या रोडचा प्रॉब्लेम एकदम सॉल्व्ह झालाय. त्याच्यानंतर आता या महिलांसाठी लाभार्थी योजना, ती लाडकी बहीण योजना चालू आहे, तिच्यातून सगळ्यांना घरच्यांना वगैरे पैसे मिळाले. त्याच्यानंतर आता ही विश्वकर्मा योजना चालू आहे, तिला मागच्या 23 सप्टेंबरला 2023 मध्ये 17 सप्टेंबरला मागच्या आता हे सप्टेंबरमध्ये 17 तारखेला एक वर्ष आले, त्याचं सुद्धा लोकांना बऱ्यापैकी योजनाचा लाभ मिळतोय. आजही वर्धामध्ये कार्यक्रम आहे, माननीय नरेंद्र मोदीजी तिथे आहे. आजही तिथल्या लोकांना पण सगळ्यांना ज्या पण सुविधा आहे विश्वकर्माच्या त्या मिळतात आहे मोदीजींच्या हस्ते. अशा प्रकारे सगळं काम चालू आहे मोदींचं.
आता हे दोघं जण दिसतात मला शिकायला आले तर बीजेपीचे, तुम्ही पण बीजेपीचे आहेत का?
नाही नाही, मी बीजेपीचा नाही, एक सामान्य कार्यकर्ता आहे मी.
नाही का? मग तुम्ही कोण आहे?
त्या हिशोबाने सांगतो तुम्हाला की मोदीजीची स्कीम आहे समजून घ्या. एक छोटस छोटा मुख्यमंत्री योजनेतून लोकांना हॉस्पिटल सारख्या इथं नावऱ्यात कितीतरी लोकांना मदत मिळाली नावऱ्यासारख्या ठिकाणी.
शासनाच्या योजना चांगल्या आहेत, फक्त त्या पाठपुरावा केला तर ते मिळू शकतात.
मी सुभाष बबनराव कांडगे, भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यकारिणी सदस्य, किसान मोर्चा. आज या ठिकाणी लाभार्थी सन्मान यात्राच्या माध्यमातून नाहुरे गावामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी खऱ्या अर्थानं या महायुती सरकारनं त्यामध्ये विशेष करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही स्कीम असेल, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना 3 HP असेल, 5 HP असेल, 7.5 HP असेल, इथपर्यंत त्या ठिकाणी फुकट वीज, मोफत त्या ठिकाणी वीज बिल, कुठल्याही प्रकारचं वीज बिल भरायचं नाही अशा पद्धतीची ही एक योजना त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली आहे. दुसरा त्या ठिकाणी महत्त्वाचा एक मुद्दा आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा ही एक योजना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने खऱ्या अर्थाने सुरू केलेली आहे. अजून अशा विविध प्रकारच्या योजना या ठिकाणी लाडका भाऊ योजना असेल, त्याचप्रमाणे शेतकरी सन्मान योजना खऱ्या अर्थानं या भारत देशामध्ये या देशाचे सर्वेसर्वा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी 2000 रुपये दर 4 महिन्याला असे वर्षाला 6000 रुपये अशी ही शेतकरी सन्मान PM किसान योजना या ठिकाणी चालू केलेली आहे. अशा असंख्य योजना या महाराष्ट्र राज्यामध्ये खऱ्या अर्थानं शेतकरी बांधव असतील, सर्वसामान्य मायमाऊली जनता असेल, यांच्यासाठी या महाराष्ट्र शासनाने विविध योजना या ठिकाणी चालू केलेला आहे आणि त्याचा फायदा खऱ्या अर्थानं आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी मिळतोय.
अशा प्रकारे या ठिकाणी लाभार्थी येत आहेत, कोणत्या पक्षाचे नाहीत, मात्र यांना अपेक्षा आहे यांच्या पक्षाला 200 पेक्षा जास्त जागा ह्या योजनांच्या, सरकारच्या योजनांच्या जीवावरती मिळतील असं यांचं म्हणणं आहे. आता भविष्यामध्ये आता काही दिवसांमध्ये आचारसंहिता लागेल आणि काय नेमकं यश या सगळ्यांच्या पदरात पडतंय किंवा विद्यमान सरकारच्या पदरात पडतंय हे पाहणं उचित ठरणार आहे. मी रवींद्र कोळे, आपला आवाज, विभागीय संपादक, शिरूर.